मित्रांनो, आपण सध्या आहोत भारतातलं पहिलं मानाचं मैदान म्हणजे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान. या मैदानामध्ये आहोत आणि या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची जी बैलजोडी ठरलेली आहे ती म्हणजे पैलवान तुषार माने यांचा शंभू आणि त्याच्या जोडीला पळाला पनोमरेचा सोन्या. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी जोडी पळाली. तर आपण जाणून घेऊयात तुषार पैलवान यांच्याकडनं. तुषार पैलवान, काय सांगाल, पहिलाच गुलाल का पुसेगावचा?
पुसेगावचा पहिला गुलाल ह्यो.
कसा आनंद आहे हा?
आनंद काय, आनंद न सांगण्याजोगा आनंद आहे.
हा,
अपेक्षा बी नव्हती आज आपल्याला, आपण पळाय बी येणार नव्हतो.
हा हा
भागातलं मैदान आहे, पळाय आलो. बैल आपला बैल पोहतोय दो म्हणजे, पण आपल्याला नाही का पायऱ्याखंड ही लय अडचणी आहे त्या.
हा
ते आता म्हणजे सांगितलं तर एखाद्याला म्हणजे पटणार नाही अशा गोष्टी आहेत त्या. आपण पळायलाच येणार नव्हतो महत्वाचं म्हणजे, पण आपलं बा आपल्या भागातलं मैदान पळायचं नाही कसं म्हणून पायरा केला आणि राहिलोय आम्ही.
संदर्भात काय सांगाल, कुठून घेतलेलं शंभूला वगैरे कसं?
शंभूची खरेदी कुठली?
शंभूची शिराळगडची खे खरेदी आहे.
बर
शिराळवरनं सूरज पाटलांच्याकडे आणलेला आहे, मित्र आहेत आमचे.
बर
दोन वर्षापूर्वी आणलेला आहे, दोन वर्ष झाले ते आपल्याकडे आणून. बारका होता, नुसता फेरा काढलेला काढला होता आणि तेव्हा आणला होता.
कॉकटेल कुठे आता?
कॉकटेल आहे घरी, त्याला वाई लागालागी झाल्यामुळं घरी जायती, आदतच आहे अजून, लागालागी झाली त्यामुळे हाय जागे होती.
बर बर पायरा कसा करण्यात आला दादा?
पायरा एक वर्षा दीड वर्षापासून आमचा संबंध आहे. आमचा आमच्या ग्रुपमधला सोन्या म्हणून आमचा एक मुलगा आहे पहिलवान, त्यानं त्याचं ती संबंध आहे.
हां,
मग ते तेव्हापासून त्यांचा आमचा संबंध जुळून आले ते.
आजपर्यंत बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम केल्याची ही पोचपावती का?
मला फक्त म्हणजे कसं आहे, मोठं लय बोलायचं नाही. आमच्या पोरांनी पोरांची जे कस्ता खाल्लेल्या आहेत त्या आणि प्रामाणिक स्वतःची पाठ थापटायची नाही, पण ह्या चार वर्षात जर एवढी म्हणजे एवढा ताप झालाय ह्या क्षेत्रात आपल्याला थांबायचंच नाही असं ह्या पद्धतीचा ताप झालेला आहे.
हां
मी वायदी बी म्हणजे आपली काही परिस्थिती लय मोठी नाही, मी वायदी बी घेऊन मागं लागलो. या वायदी घेऊन बी मला बैल बी देत नाही ती म्हणते पहिलवान तुम्हाला तुमच्याकडे वायदी कुठली जावा, तुम्हाला असाच बैल द्यायचा आहे.
हां बर
आणि मी आदत ह्या महिन्यात ह्या वर्षात म्हणजे या तीन चार महिन्यात एक दहा अकरा गुलाला इथं आदतचं आमचं.
हां
पण त्यानंतर परत ना नकोतच म्हणजे जी गट पास न झालेली आहे ती तसल्यांच्या आदत बरोबर मी पळालोय संबंधात.
बर
अजून शंभर रुपये मी कोणाकडे भाडं तोड आमचे आम्ही घेतलेला नाही. आणि मी वायदीच्या स्वरूपात पैसे गज दिलेला आहे. या चार वर्षात माझे पैसे भरपूर या क्षेत्रात गेले ते.
फक्त समोरून कुठल्या बैलाकडून वायदी घेतलेली नाही शंभूसाठी,
पण आता
एक शंभर रुपये अजून मी वायदीचा विषय नाही, भाडं तोड म्हणून शंभर रुपये घेतले नाही आणि घेणार पण नाही मी.
पण तुम्ही द्यायला तयार आहे, पण तरी पण
हा मी दिले ते द्यायला तयार बी आणि दिल्या ते बी.
आणि आता द्यायची पण वेळ येणार नाही कारण शंभून सिद्ध करून दाखवलं.
बैल पळतोय, बैल पहिल्यापासूनच पळतोय बैल, फक्त काय काय गोष्टींना अंधारात राहत गेला होता.
पहिलवान, अं, मनामध्ये जरा थोडीशी खल होती का की बाबा पुसेगावचं मैदान आपल्याला घ्यायचं आहे आणि अं, आज ते शक्य झालं?
खल म्हणजे अपेक्षाच मी सांगतोय काय अपेक्षाच नव्हती आपल्याला की इथं नाही का इथं गट नुसता. आणि मी चार वर्ष मी कधी मैदान मैदानावर बी येणार नव्हतो. आज गट आपलं गटाला गाडी लागली, त्यानंतर आपण आपल्या भागातलं मैदान आहे म्हणून आपण मैदानाला जायचं म्हणून गाडी मागणं घेऊन आलोय मी. पोरं पहाटेची चार वाजता आली ती आमची,
बर आणि तुम्ही ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर कोण होता आज गाडी?
डाय ड्रायव्हरची मी समजे म्हणजे संघर्षच आहे साऱ्या गोष्टीला. रात्री पर आज रात्री परसूला मागं लागून परसूला गटाला बसवला, त्यानंतर परसूला गाडी दहाव्यात होती, त्यानंतर म्हणजे ड्रायव्हरची बी अशी अपघात, त्यानंतर सौरव ड्रायव्हर स्वतः बसतो म्हणला, तो बसला नाही, आलाच नाही खाली, खाली फोन लागणार.
आज आज कोण होतं गाडी? हा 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 हा
सोन्या ड्रायव्हर शेवटच्या म्हणजे पाच मिनिटाला आमच्या तालुक्यात म्हणजे त्यांना पण गेलं, तिने सांगितलं गेल्या वर्षी गुलाल भेटला होता, ह्यावेळी बॅड लक नाही तर ती बी आमची भागची गाडी शंभर टक्के गुलालाची दोन्ही म्हणून सोन्या पोहतो तो म्हणजे मी ती गट त्यांचा इथनं आमच्या गावातनंच बघितला डिरीतनं तो गट म्हणजे त्या एक माणूस उभा राहिल्यामुळेच गाडी बाद झाली ती, ती नाही तर गुलालाचीच होती, पण त्यांना आज नशिबात गुलाल होता.
हा हा हा
शेवटच्या पाचव्या मिनिटाला भेटलं आणि तिथनं ओढून बसवलं ड्रायव्हरासनी, ड्रायव्हर बी बसला आपलं गाडीवर.
म्हणजे लय संघर्ष करावा लागलाय.
लय संघर्ष, ड्रायव्हर पासून संघर्ष आहे.
पहिलवान आज अं, घरी कॉल झाले का?
आणि
घरी तर आवाज येईना, घरी नाही. पहिलवानचा आमच्या बंधुराज असते मैदानाला मी देतो, आपलं हॉटेलवर असते ते पण दिवसाचा ऍडजस्ट करून बंधुराज येते, ते आज बंधुराज नाही आले.
अनेक मैदान तुमच्या मार्गदर्शनाखाली होत आहेत आणि आजपर्यंत तुम्ही जी सेवा केलेली नंदीची आणि बैल मालकांना कुठेतरी न्याय मिळवून द्यायचं काम करताय, त्याचं फळ मिळाले का?
शंभर टक्के त्याचंच फळ झालंय. म्हणजे चार वर्षात तुम्ही बघचाल, चार वर्षात माझी दहा बारा मैदान झाले असतील, एक मैदान कुठं बोगस तुम्हाला दिसलं नसेल. माझ्या वाढदिवसाचं मैदान पोरांनी भरवाय चालू केलं, एक मैदान कुठं बोगस दिसणार नाही तुम्हाला. आणि मैदान समधी अशी म्हणजे प्रोत्साहन भेटेल अशीच मैदानं भरवली, त्याचंच मला फळ भेटले. म्हणजे अपेक्षा सुद्धा केली नव्हती. हे मग आमचे पैरकरी आहेत, हिनी हिनी पंधरा दिवसापूर्वी फोन केला होता, दादा आपण पळायचा इकडं. अहो म्हणलं हा सोन्याची मालक आहे, म्हणलं तिकडं कुठं जायचं आहे, म्हणलं या गर्दीत कुठं जाता बघायला या तुम्ही, पळाय बिळाय जायचं नाही.
सोने सोन्याचे मालक. दादा, एवढी मैदानं घेता, कधी कधी बैलगाडी मालक प्रतिसाद पण देत नाही, काय सांग?
नाही, ते आता कसं होतं, बैलगाडी मालकाची चुकी नाही त्या गोष्टीला, बैलगाडी मालकाचा आपल्याला पूर्णपणे प्रतिसाद असतो. या बै काय होतंय शेवटी तुमच्या गावाशेजारी एखादं मैदान पडलं, शेवटी अपेक्षा राहती जवळच्या जवळ भाडं थोडं म्हणून माणूस तिथे जातो.
हा,
आता मला ह्या चार वर्षात कधी कधी जेव्हा जेव्हा मैदान घेतलेले ती दहा बारा मैदान झाली, चांगला प्रतिसाद दिलाय आणि आपण बी कधी कुणावर अन्याय केलेला नाही.
सोन्याचे मालक आहेत आपल्या समोर. अं, दादा पहिल्यांदा परिचय द्या.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे बाजीराव पाटील. माझा तालुका शिराळा, जिल्हा सांगली, गाव माझं पणुंब्रे.
बर, माहिती दे.
दादा, काय सांगाल, पुसेगावचा हा पहिलाच गुलाल आहे का?
आता ह्या पुसेगावचं कसं आहे, हे मानाचं हिंद केसरीचं मैदान आहे आणि आम्ही आता याच्यासाठी तीन वर्ष झालं तयारी करत होतो, कारण आदत असल्यापासून आमची एक इच्छा होती की या हिंद केसरी मैदानात पळायची, पण ते आज आम्हाला योगायोगानं सेवागिरीच्या आशीर्वादानं आणि या दादांच्या सहकार्यानं, हे मित्र परिवारांच्या सहकार्यानं आज ते आम्हाला साध्य झालं.
हा बर हा बर. सोन्याची खरेदी कुठली?
सोन्या हा आम्हाला जिंतीचे तानाजी अण्णा पाटील आहेत का, त्याने आम्हाला तो घेऊन दिला.
हा,
कारण मी त्या तानाजी अप्पांच्या सोन्याचा चाहता आहे आणि त्या सोन्याच्या आशीर्वादानंच आम्हाला हा बैल लाभलाय.
मला वाटतं फायनलला कड आलेली, फायनलला कड.
आम्हालाच नशीबच असं आहे की आम्हाला गटमधनं काढला की सेमी कडं नसती, सेमी कडनं काढला तर फायनल कडं नसतं. आमचा बैलच पब्लिकचा आहे.
तुमच्या टीम मधल्या एका मेंबरचा फोन आला, विजय दादांचा. दादा म्हटले मुलाखत आज सोन्याची घ्यावीच लागते तुम्हाला. अं, आणि अं, ते काही इथं नव्हते, पण अं, सोन्या एवढ्या पळून अंधारात काय आहे म्हणजे?
नाही आम्ही हा मी आता मोठी बैलवाला पैरं देत नाहीत, कारण आम्ही लय संघर्ष केलाय. आता ज्यावेळी शंभू आदत होता त्यावेळी पण आम्ही शंभूला दिला होता.
चालतंय.
आणि अं, अं, शेवटचा प्रश्न विचारतो, पैलवानांशी मैदानापूर्वी काय चर्चा झाली तुमची? पैलवान म्हटले या मैदानात अं, यायचं का नाही त्याची शक्यता कमी होती.
आमचं पैरा फिक्सच नव्हता, यायचं करायचं नाही करायचं असंच चालू होतं. ज्यावेळी यांनी मला कॉल केला त्यावेळी मी यांना मला काय माहिती नव्हतं हे पोराने पैरा केलेला. मी यांना पै म्हटलं की पैरा झाला या, आणि सकाळ उठून पुन्हा कॉल झाला आमचा. आणि मग मी ह्यासनी सांगितलं की पैरा झालेला नाही, ती पोराने फक्त बैलवाल्याला फोन केलेला, त्यामुळं मिसगाईड झालं आणि पुन्हा आमचा पायरा झाला. मग
बरं, आता कायम गुलालात राहणार आहे तुम्ही. पायऱ्याची अडचण होती ती ह्या गुलाल्यानं मिटलेली. असंच कायम गुलालात राहा आणि पुढच्या वर्षी या मैदानामध्ये काय आशा आहे?
एक नंबर करणार आम्ही.
एक नंबर करणार. बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.